ए दादा, एक वडापाव दे रे.
हो दादा, बसा. दादू, इकडे ये. नेऊन दे.
खाली ठेव.
दादा, अजून काय देऊ?
काही नको. हात धुतलेत का?
हो दादा.
चल, सॉस घे. ए भिकार चोट्टा, तुला कळतं का काही? 2000ची पॅन्ट आहे ती. तुझा बाप देणार आहे का पैसे?
सॉरी दादा.
काय सॉरी? तुम्हाला ना मारायला पाहिजे चांगलं.
काय झालं दादा? मी साफ करून देऊ का? लहान आहे तो, पडला असेल, माफ करा.
काय झालं? अरे, जमत नाही तर कशाला करता धंदा? हा धंदा UPPRच्या लोकांनी करायला पाहिजे, तुम्हाला नाही जमणार. अरे, लहान आहे ना, आता शिक्षण करायला पाहिजे. इथं काम कशाला करतोय? अशा पोरांना मी चांगलंच ओळखतो. नंतर ह्याच पैशाने हे बाहेर जाऊन नशा करतात.
दादा, माफ करा. शिकण्याची माझी पण इच्छा आहे.
पण काय करणार, प्रत्येकाचं नशीब साथ देत नाही. त्याला वडील नाही येत, म्हणून तो लहानपणापासून माझ्यासोबतच राहतो आणि स्वतःचं शिक्षण.